आपण हे नॅशनल हायवेचे जे कामाचं भूमिपूजन होतं गडकरी साहेबांच्या शुभहस्ते आपण केलं. त्याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा विषय आज आपण घेतला, तो म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या बाबतीतली चर्चा.
माननीय केंद्रीय रस्ते विकास मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबाबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. गडकरी साहेबांनी नेहमी पक्ष न बघता पक्षाच्या पलीकडे जाऊन सामान्य माणसाला काय आवश्यकता आहे ह्याच्या बाबतीत नेहमी पुढाकार घेतलेला आहे. आणि मला वाटतं काल ऑनलाईन पद्धतीने हे उद्घाटन होतं, पण एखादी नवीन नवरी नवा घरात गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं दाखवत असते की मी किती कामाची आहे, मी किती कामाची आहे,
गडकरी साहेब नेहमी बोलतात, आजही बोलले ते, की रस्त्याच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी आली, परंतु कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला आता रोजगार निर्मिती आणि उत्पन्नाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या जिल्ह्यात एकीकडे पाणी आणून शेतीचा विकास, शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग वाढवणं हा एक भाग आहे
त्या पद्धतीनं चाळीस वर्ष ज्या लोकांनी जिल्ह्याचं वाटोळं केलं, जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत नेला आणि फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विकास केला, ती मंडळी भाजपच्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला सोडू ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या बापजादीची जहागीर आहे असं समजून पक्ष चालवत होते, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःची जहागीर आहे ह्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून त्या ठिकाणी केलं जातंय. आणि पक्षाचा कार्यक्रम म्हणजे मीच करतोय, त्याच्यासाठी आडवी रेखसुद्धा कुठं वाढलेली नाही,
आणि दुसरा म्हणजे रोजगार, स्वयंरोजगार निर्मिती, उद्योग आणणं. तिसरा भाग आहे तो म्हणजे पर्यटन. तर उद्योग आणि पर्यटन आणि शेती तिन्हीसाठी रस्ते महत्त्वाचे आहेत. पंतप्रधान गतिशक्ती नावाची योजना आदरणीय मोदी साहेब देशभरात राबवतात, स्वतः ते मॉनिटर करतात. मोठे प्रकल्प जे आहेत त्याच्या बाबतीमध्ये ही योजना आहे, पाचशे कोटीच्या वरचे प्रकल्प. वेगवेगळ्या ज्या डिपार्टमेंट्स आहेत विभागाचं, त्यांच्यामध्ये काही समन्वयाचा अभाव जर आला तर समन्वय करून देणं, अडचणी दूर करण्यासाठी हे असतात.
कुठलाही पाठपुरावा केलेला नाही, पण फक्त श्रेय घ्यायची जी कुतरओढ आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या पैशातनं एखादा कार्यक्रम केंद्र सरकारचा होत असताना तो सगळा डेकोरम संविधानाच्या पद्धतीनं ठेवूनच तो कार्यक्रम होणं अपेक्षित होतं. कालसुद्धा त्या कार्यक्रमाला मी आलो होतो तिथपर्यंत, कारण मला गडकरी साहेबांबद्दल नितांत आदर आहे, त्यांच्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. पण ज्या पद्धतीनं पक्षाचे झेंडे लावून जणू आपणच स्वतः काही सगळं केलंय असा जो आव आणल्याचा प्रकार त्या ठिकाणी केला जातोय आणि पक्षीय राजकारण केलं जातंय, त्याचा मी काल निषेध केला होता.
तर हे मोठे प्रकल्प जे आहेत ते आपल्या जिल्ह्यामध्ये देखील कार्यान्वित करणं हा हेतू होता. चर्चासत्रामध्ये मित्राचे सी ई ओ आपल्या सर्वांना परिचित असलेले परदेशी साहेब आले होते, कलेक्टर साहेब होते, सी ई ओ आणि एस पी देखील होते आणि खूप चांगल्या सूचना आल्यात. आपण आता सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने काही गोष्टी कार्यान्वित केल्यात, या सूचनांच्या माध्यमातून नवीन काही भर पडलाय, पॉझिटिव्ह गोष्टी आलेल्या आहेत.
त्या पद्धतीनं चाळीस वर्ष ज्या लोकांनी जिल्ह्याचं वाटोळं केलं, जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत नेला आणि फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विकास केला. ती मंडळी भाजपच्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला सोडू, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या बापजादीची जहागीर आहे असं समजून पक्ष चालवत होते, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःची जहागीर आहे ह्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून त्या ठिकाणी केलं जातंय. आणि पक्षाचा कार्यक्रम म्हणजे मीच करतोय, त्याच्यासाठी आडवी रेखसुद्धा कुठं वाढलेली नाही, कुठलाही पाठपुरावा केलेला नाही, पण फक्त श्रेय घ्यायची जी कुतरओढ आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या पैशातनं एखादा कार्यक्रम केंद्र सरकारचा होत असताना तो सगळा डेकोरम संविधानाच्या पद्धतीनं ठेवूनच तो कार्यक्रम होणं अपेक्षित होतं. कालसुद्धा त्या कार्यक्रमाला मी आलो होतो तिथपर्यंत, कारण मला गडकरी साहेबांबद्दल नितांत आदर आहे, त्यांच्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. पण ज्या पद्धतीनं पक्षाचे झेंडे लावून जणू आपणच स्वतः काही सगळं केलंय असा जो आव आणल्याचा प्रकार त्या ठिकाणी केला जातोय आणि पक्षीय राजकारण केलं जातंय, त्याचा मी काल निषेध केला होता. आणि म्हणून आज सामान्य लोकांच्या पैशातनं शेवटी केंद्राचा सुद्धा कर गोळा होत असतो, राज्याचा सुद्धा कर गोळा होत असतो आणि सामान्य लोकांच्या पैशातनं तयार झालेल्या निधीवर हे काम होत आहे. म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य जी लोक आहेत, जी सिनियर मंडळ आहेत, त्यांच्याच हस्ते ह्या कामाचं ऑफलाईन पद्धतीनं उद्घाटन केलं आहे, भूमिपूजन केलं आहे. आणि जे केलं आहे, माझा एक स्वभाव आहे, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत जर आपण पाठपुरावा केला असेल तर निश्चित मी आपल्याला आवर्जून सांगतो, दिशा समितीच्या एकाही बैठकीला हा भारतीय जनता पार्टीचा आमदार उपस्थित नव्हता. एकाही बैठकीला, ज्या बैठकीमध्ये केंद्र सरकारच्या सगळ्या योजनेचा आढावा घेतला जातो, कुठल्याही ठरावाला नव्हता, कुठल्याही बैठकीला नव्हता, कुठेही आडवी रेघ ओढली नाही. पण लोकांना दाखवण्यासाठी, पेपरमध्ये बातम्या छापून आणण्यासाठी की मी हे सगळं केलंय, श्रेय जी कुत्तरवड आहे, आता ह्यांचं श्रेय काय ते चाळीस वर्ष जिल्ह्यानं बघितलंय. त्यामुळं जे काम केलं असेल ह्या कामामध्ये आमदार कैलास पाटील साहेब असतील, नगराध्यक्ष नंदुराज निंबाळकर असतील, मला वाटतं ह्या सगळ्यांनी पाठपुरावा पहिल्या दिवसापासून केलेला आहे. आणि त्या पद्धतीनं ज्यांनी ह्याचा पाठपुरावा केला ते सुद्धा सामान्य जनतेच्या लक्षात आलं पाहिजे. ह्या भावनेतनं आज आज ह्या कामाचं आम्ही लोकांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. अजून मला आपल्याला ह्याच्यातली एक गोष्ट सांगायची की दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये ह्या भागाचा आमदार कोण होता, मग ज्यावेळेस हा रस्ता होणार होता त्यावेळेस इथं सर्व्हिस रोडची गरज आहे का नाही त्या लोकांना लक्षात आलं नाही का? डी पी आरमध्ये तशी तरतूद का झाली नाही? त्यांनी केलेल्या घाणीमुळं हे काम आम्हाला त्या ठिकाणी करावं लागलं. दुर्दैवानं इथं अनेक लोकांची जीव रॉंग साईडनं आल्यामुळं अनेक लोकांना स्वतःचा जीव त्या ठिकाणी गमवावा लागला, कारण पर्याय नव्हता लोकांच्या पुढं. आज हे काम सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी मंजूर केलं आहे, त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार आणि ऋण अजून एकदा व्यक्त करतो. पण ही फुकटचा श्रेयवाद करणारी जी नवीन नवरी आहे तिच्याबद्दल मात्र माझा आक्षेप आहे, कारण करतो तो शून्य आणि दिखावा मात्र शंभर टक्के, ही पद्धत काय आपल्याला मान्य नाही. आणि त्याचा निषेध म्हणून आज ह्या कार्यक्रमाचं सामान्य लोकांच्या हस्ते भूमिपूजन होतंय.